बेडगमध्ये म्हैसाळ कालव्यातून लाखो लिटर पाणी गेले वाया, पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणाचा कळस. पाहू आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. बेडगमधील म्हैसाळ कालवा टप्पा क्रमांक तीन मधून वरून येणाऱ्या पाण्याचा ओव्हरफ्लो होऊन आरग बेडग रस्त्यावरील ओढ्याच्या पुलावरून एवढे पाणी वाहत होते की तब्बल दोन तास दोन्ही बाजूनी वाहतूक ठप्प होती. या ओढ्याला पावसाळ्यात कधी पाणी येत नव्हते तेवढे पाणी चक्क उन्हाळ्यात या ओढ्यातून वाहून जात होते. ही सर्व पाटबंधारे खात्याच्या निष्काळजीपणाची कळस आहेत. एकीकडे जत तालुका पाण्यासाठी टाहो फोडत असताना मात्र इकडे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. शेजारीच एरंडोली, मल्लेवाडी, टाकळी, बोलवाड भागात पाण्याअभावी पिके वाया जात असताना तेच पाणी इकडे दिले असते तर शेतकऱ्यांचे समाधान झाले असते. प्रत्यक्ष पाणी पाहून उपस्थित असणाऱ्या प्रवासी वर्गातून एकच सूर उमटत होता की ओव्हरफ्लो झाला की कुणाच्या सांगण्यावरून केला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.